श्री स्वामी समर्थ. या वर्षामधील शेवटचा गुरुपुष्यामृत योग हा 21 नोव्हेंबरला आहे. गुरुवारी पुष्य नक्षत्र असताना गुरुपुष्य योग तयार होत आहे. पुष्य नक्षत्र म्हणजे पुष्याचा अर्थ आहे पोषण करणारा, शक्ती देणारा. ज्योतिषशास्त्रानुसार गुरुपुष्य योग शुभ आणि लाभदायक मानला जातो. गुरुपुष्यामृत योगाला अमृत योग असेही म्हणतात. गुरुवारच्या दिवशी पुष्य नक्षत्राचा शुभ संयोग तयार झाला की गुरुपुष्य योग तयार होतो. ज्योतिषशास्त्रानुसार आकाशामध्ये 27 नक्षत्र असतात. त्यापैकी पुष्य नक्षत्र हा सर्व नक्षत्रांचा राजा याला म्हटले जाते. या नक्षत्रात केलेले कोणतेही कार्य नेहमी शुभ असते. 21 नोव्हेंबरला गुरुपुष्यामृत मुहूर्त हा सकाळी 6:52 ते दुपारी 3:34 आहे. गुरुपुष्याच्या दिवशी तुम्ही गुरुमंत्र देखील घेऊ शकता. गुरुपुष्य अमृताच्या मुहूर्तावर तुम्हाला ज्या सेवा करता येणे शक्य होईल त्या सेवा कराव्या. कोणतीही सेवा ही श्रद्धेने केली तर त्याचा अनुभव हा येतच असतो. फक्त आपण ती सेवा मनापासून आणि श्रद्धेने करायची आहे. आपल्या जीवनात यश प्राप्तीसाठी या योगाच्या दिवशी कोणतेही नवीन कामाला सुरुवात करणे, बंद पडलेले काम सुरू करणे. गुरुपुष्यामृत योग फार क्वचितच बनतो. ज्या गुरुवारी पुष्य नक्षत्र येतं त्या दिवशी गुरुपुष्यामृत योग असतो. या दिवशी देवी लक्ष्मीची पूजा केल्याने देवी लक्ष्मीची सदैव कृपादृष्टी मिळते. या दिवशी आपल्या कामामध्ये यश मिळवायचे असेल तर आपल्या कुलदेवतेची मनोभावाने पूजा केल्याने त्यांचे आशीर्वाद प्राप्त होतात. गुरुपुष्यामृत योग या दिवशी पूजा, मंत्र, संकल्प, साधना, जप करण्यासाठी उत्तम दिवस मानला जातो.